नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवी मराठी सुलभ भारतीचा चोवीस धडा ऐका पहा आणि करा याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. प्रश्न एक आहे, हत्तीचं मुखवटा बनवण्यासाठी लागणारे साहित्य लिहा. उत्तर आहे, चेहऱ्याच्या आकाराची कागदी बशी, लहान आकाराची दुसरी एक कागदी ब कागदी ब बश, रंग रंगीत कागद, साधा जाड कागद, रंग, ब्रश, पेन्सिल, ट्रेस पेपर, गोंद, जाड दोरा, सुई, इलॅस्टिक आणि स्टेपलर. प्रश्न दोन आहे, हत्तीचं मुखवटा तयार करण्यासाठी काय काय केले ते क्रमाने सांगा. तर एक आहे उत्तर, प्रथम चेहऱ्याच्या आकाराचे साधी कागदी बशी घेतली, तिच्या मागच्या बाजूला पेन्सिलने हत्तीचा मुखवटा काढला. दोन, लहान कागदी बशीतून हत्तीच्या कानाचे दोन सारखे आकार कापून घेतले. तीन, काय केलं, स्टेपलरने एक एक कान मुखवट्याच्या दोन्ही बाजूला जोडला. चार, जाड कागद लांब त्रिकोणी का आकारात कापला. पाच, त्यावर उलट सुलट घड्या घालून सोंड तयार केली व ती तोंडाला चिकटवली. सहा आहे, बशीला डोळ्यांची पोकळी कात्रीने तयार केली. आणि सात, मुखवटा रंगवला. आणि आठ, कानाला भोके पाडून इलॅस्टिक घातले व गाठ मारली. प्रश्न तीन आहे, कागदाच्या बशीपासून विविध वस्तू तयार करा. तर उत्तर आहे, कागदी बशीपासून क्रिसमस ट्री तयार करता येतो. त्याची कृती पुढील प्रमाणे आहे. कशी? साहित्य: एक कागदाची बशी, दोन एक पुठ्ठ्याचा तुकडा, आरसे इत्यादी. तीन आहे कात्री आणि चार रंग. पाच काय घेतला, सजावटीसाठी टिकल्या घेतल्या आणि सहा गोंद.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.